मित्र हो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा येणाऱ्या लोकसभेमध्ये muslim मतांवर जोर असेल, भरवसा असेल आणि muslim मतदार मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंना मतदान करतील असं मी जवळपास दोन अडीच महिन्यांपूर्वीच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं. त्यावेळेला अनेकांना ते पटलं नव्हतं, काहींनी नाराजी व्यक्त केली होती, काहींनी त्याबद्दल आक्षेपही घेतला होता. पण मला ठाऊक होतं की uddhav thackeray यांची एकूणच रण रणनीती आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा त्यांचा कार्यक्रम याच्यावर माझं बारीक लक्ष होतं. आणि याच सगळ्या गोष्टी शिवसेनेला कुठे घेऊन गेल्या तर शिवसेना ही भगव्या मावळ्यांची होती. आता तिच्या विजयाचा रंग हा भगवा नसून हिरवा झालेला आहे. हे मी म्हणत नाहीये, हे आकडे म्हणतायत. आणि जेव्हा आकडे म्हणायला लागले तेव्हा मनसेच्या नेत्यांनी त्यावर टीका केली आणि मग मनसेच्या काही वरिष्ठ नेत्यांकडून अशा स्वरूपाची टीका करून ठाकरेंना सहानुभूती देऊ नका असे सल्लेही आपल्या पक्षाच्या नेत्यांना किंवा आपल्या पक्षाच्या सहकाऱ्यांना देण्यात येऊ लागले. पण याच सगळ्या गोष्टींच्या संदर्भात जे आकडे आलेले आहेत आणि शिवसेनेचा जो विजय आहे तो खरंच भगवा नसून हिरवा आहे हे सांगणारे आहेत. मुंबईतले शिवसेनेचे तीन खासदार हे फक्त आणि फक्त muslim मतदारांच्या भरवशावर आणि त्यांच्याच वोट बँकवर निवडून आलेले. आता ही मतं उद्धव ठाकरेंना पडली आहेत, ती muslim फतव्यामुळे पडली आहेत की मशिदींमधल्या सूचनांमुळे पडली आहेत, हा भाग अलहिदा. मतं पडली आहेत ही वस्तुस्थिती आहे आणि त्यामुळेच शिवसेनेचे तीन खासदार मुंबईतून निवडून आलेले आहेत. काय आहे हे सगळं आणि या संदर्भात शिवसेना प्रमुखांनी काय भा-, काय भाष्य केलं होतं, काय वक्तव्य केलं होतं, हे सगळं मी आपल्याला सांगणार आहे. आपण कुठेही जाऊ नका, कृपया. आपण अस्सल मुंबईकर असाल, शिवसेनेबद्दल एकतर आपल्याला प्रचंड प्रेम असेल आणि उद्धव ठाकरेंवर कदाचित तुमचा आक्षेप असेल आणि मी जे तुम्हाला सांगतोय हे अतिरंजित वाटत असेल तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल. मित्र हो, शिवसेनेनं मुंबईत म्हणजे मुंबईचा जो गड आहे, शिवसेना प्रमुखांनी जिथे शिवसेना निर्माण केली त्या मुंबईचा गड शिवसेनेनं राखलाय असं माझं पहिलं विधान आहे. आणि तो गड राखताना मराठमोळा शिवसैनिक त्यांच्या मदतीला आला याच्यापेक्षा ज्या मतदारांना आणि ज्या वर्गाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सतत आपल्यापासून चार हात दूर ठेवलं होतं त्या मतदारांनी शिवसेनेला मोदींना दूर राखण्यासाठी भरभरून मतं दिलेली आहेत आणि त्यामुळे मुंबईमध्ये तीन ठिकाणी शिवसेनेचा विजय झालाय. या विजयांचे आकडे मी आपल्याला सांगणार आहे, पण त्याचबरोबर मी आणखी एक धक्कादायक माहिती आपल्याला देणार आहे की varli विधानसभेचा मतदारसंघ जिथून aaditya thackeray विधानसभेत पोहोचतात तिथे शिवसेनेला भरीव कामगिरी करता आलेली नाही, हे वास्तव आहे. आणि याच सगळ्या गोष्टी काय आहेत, आकड्यांच्या स्वरूपात काय म्हटलंय ते मी आपल्याला सांगणार आहे, पण त्याआधी मी आपल्याला एक व्हिडिओ दाखवणार आहे, तो स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. आधी आपण सगळ्यात पहिल्यांदा प्रोटोकॉल प्रमाणे शिवसेना प्रमुख काय म्हणतात ते आधी बघूया.
शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल, नाही तर मुंबईच काय, महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील. आणि ते पाप आपल्याकडनं होता कामा नये. त्याला आपण पुरून उरू हो, त्याला आपण भीत नाही. पण नुसता एक फतवा गेला, गेल्याबरोबर सगळ्यांनी एकजुटीनं रांकेनं. आणि आम्ही आम्ही लंडन बघून आलो, आम्ही हॉलंड बघून आलो, आम्ही न्यूझीलंड बघून आलो, अमुकलंड बघून आलो. काय आहे काय हे चाललं? घर बसले बघताय तो तिकडे जायला कशाला पाहिजे सगळं? म्हणजे नकाशावरून, नकाशावरून मी म्हणतो, असा गैरसमज करू नका, नकाशावरून. बरोबर.
आता आपण पाहिलं की शिवसेना प्रमुखांनी जी गर्जना केली होती किंवा जी भीती व्यक्त केली होती ती भीती त्यांच्या मुलाने कशी त्याच्या ध्येय धोरणाने आणि कशी त्यांच्या वाटचालीने फोल ठरवली आहे हे मी आपल्याला सांगणार आहे. मित्र हो, अनिल देसाई आणि राहुल शेवाळे यांच्यामधली लढत झाली दक्षिण मध्य मुंबईमध्ये. आता राहुल शेवाळे हा एक नशीबवान राजकारणी होता असं माझं मत आहे. का तर mumbai महानगरपालिकेची स्टँडिंग कमिटी सर्वाधिक वेळ त्याच्याकडे राहिली किंवा ज्या सर्वाधिक वेळा जी राहिली, मग वायकर असतील, किंवा यशवंत जाधव असतील, त्याप्रमाणे या सगळ्यांमधला जो नशीबवान माणूस कोण होता तर तो राहुल शेवाळे, कारण स्टँडिंग कमिटी त्याच्याकडे होती चार वेळा आणि त्यामुळे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटचा सदस्य अशी त्याची mumbai च्या शिवसेनेतली एक या तरुण नेत्याची ओळख होती. आता ज्यावेळेला दोन हजार चौदाला राहुल शेवाळे हे खासदार झाले त्यावेळेला त्यांना खासदारकीची तयारी करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी चांगले आठ महिने दिले होते. त्याच राहुल शेवाळेंच्या समोर उद्धव ठाकरेंनी कोणाला उभं केलं तर अनिल देसाई यांना उभं केलं. त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ संपलेला होता आणि आता राज्यसभेवर त्यांना जाता आलं नाही किंवा त्यांना पाठवलं नाही, हा एक भाग झाला. पण या अनिल देसाईंना दक्षिण मध्य mumbai मध्ये जेव्हा आणलं त्यावेळेला अनिल देसाई हे स्वतः नेपियन्सी रोडला राहतात. ते खूपच म्हणजे ज्याला आपण सुखवस्तू किंवा सुस्थितीतले आणि खाल्ले पिल्ले नेते ज्यांना म्हणू शकतो mumbai किंवा शिवसेनेच्या वर्तुळातले, त्यापैकी अनिल देसाई एक आहेत. उच्च शिक्षित आहेत, चांगले इंग्रजी, हिंदी, गुजराती बोलतात, त्यांची पत्नी गुजराती आहे आणि त्यांच्या बाबतीत काही ईडीच्या गोष्टी झाल्या होत्या, त्याची चौकशी लागली होती, तेही थोडेसे काही तणावाखाली होते. हे सगळं जरी खरं असलं तरी हा मतदारसंघ काही त्यांच्यासाठी योग्य मतदारसंघ नव्हता. पण अनिल देसाई यांच्या बाबतीत काय घडलंय तर ते मी आपल्याला सांगतो. अनिल देसाई यांना dharavi मधून सगळ्यात मोठा लीड मिळालेला आहे. तिथून त्यांना सदतीस हजार सत्तावन्न मतांनी तिकडे आघाडी मिळवली होती आणि ही आघाडी होती बासष्ट पूर्णांक चार शतांश अशी. आणि अणुशक्ती नगर हा जो मतदारसंघ आहे तिथून त्यांना मत मताधिक्य मिळालं होतं एकोणतीस हजार त्र्याऐंशी आणि त्यांची मत मतांची टक्केवारी होती पंचावन्न पूर्णांक चार. या दोन्ही मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात muslim आणि दलित मतदार आहेत. या दोन्ही ठिकाणी त्यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे त्या मताधिक्याच्या जोरावरच त्यांनी पंचावन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी विजय मिळवलेला आहे. मी आपल्याला इथे आणखी एक काही दृश्य दाखवेन किंवा आणखी काही गोष्टी सांगणार आहे. तर त्या मत ह्या राहुल शेवाळेंच्या मता म्हणजे विजयाबाबतीत मुख्यमंत्री eknath shinde हे कमालीचे आश्वस्त होते. त्यांना खात्री होती की राहुल शेवाळे जिंकून येणार, कारण राहुल शेवाळे हे स्वतः इंजिनियर आहेत, ते मागासवर्गीय आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजातल्या सगळ्या थरातल्या मंडळींशी त्यांचा त्या त्या भाषेमध्ये आणि त्या त्या पद्धतीमध्ये परिचय आहे. पण या राहुल शेवाळेंना इथून पराभव पत्करावा लागला आणि त्या पराभवाचा धक्का स्वतः मुख्यमंत्री eknath shinde यांना तर बसलाच आहे, पण त्याचप्रमाणे तो दबक्या आवाजात मातोश्रीलाही बसलेला आहे. याचं कारण असं आहे की जरी अनिल देसाई हे विजयी होतील असं वाटलं होतं किंवा त्यांना ती जागा दिली होती, तरी बिग फाईट म्हणून किंवा एक महत्वाची फाईट म्हणून या फाईटकडे बघायला लागत होतं. तर इथला जो विजय आहे अणुशक्ती नगर आणि dharavi, हा विजय अनिल देसाईंचा जो झालाय तो muslim मतांवर आणि तिथल्या मतदारांवर झालेला आहे. आता इथे dharavi मध्ये जे त्यांना मत मतदान झालं त्याची जी आघाडी आहे या आघाडीचं श्रेय जातं वर्षा गायकवाडांकडे, कारण वर्षा गायकवाडांनी त्यांना तिथे खूप मदत केली होती, तो त्यांचा मतदारसंघ आहे. आता याच्या नंतरचा जर आपण विचार केला तर या दोन्ही ठिकाणी बघा, मराठी मतदार जिथे आहेत तिथे तिथे अनिल देसाईंना सेटबॅक बसलाय. ते मतदारसंघ कोणते आहेत तर वडाळ्यामध्ये त्यांना दहा हजार सहाशे सव्वीसची पिछाडी बसली आहे आणि माहीममध्ये तेरा हजार नऊशे नव्वद मतांनी अनिल देसाई पिछाडीवर होते. याचं कारण काय, इथला जो मनसेचा जो कार्यकर्ता, पदाधिकारी, मतदार जो आहे त्यांनी मदत कोणाला केली तर राहुल शेवाळेंना मदत केली. पण या सगळ्या गोष्टींचा फार काही फायदा झाला नाही, कारण muslim मतदारांनी एक गट्टा मतं ही अनिल देसाईने दिली. आता त्याच्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे दक्षिण mumbai चा. इथली लढत तर जणू काही अरविंद सावंत यांच्यासाठी केकवॉक असेल असं बोललं जात होतं. दोन हजार एकोणीसला ते लाख मतांपेक्षा जास्त मतांनी निवडून आले होते, एक लाखापेक्षा अधिक त्यांचं मताधिक्य होतं. आताही ते एक लाखाने निवडून येतील असं म्हटलं जात होतं. काही मंडळी म्हणत होते ते ऐंशी हजाराने निवडून येतील. पण इथे सगळ्यात एक धक्कादायक गोष्ट काय झाली की जे सतत एका विशिष्ट दर्पामध्ये काम करणारे शिवसेनेचे नेते, जे आता म्हणजे आधी ते ठाकरेंबरोबर होते, ईडीची चौकशी झाली, अवैध मालमत्ता सापडली, त्रेचाळीस फ्लॅट त्यांचे सील झालेले, यशवंत जाधव यांची पत्नी yamini jadhav या तिथून निवडणूक लढत होत्या. मी आपल्याला अत्यंत विनम्रपणे सांगू शकतो की किंवा अत्यंत विश्वासाने सांगू शकतो, yamini jadhav यांच्या यांचा जर विजय झाला असता तर तो yamini jadhav यांच्यामुळे झाला असता. yamini jadhav यांना जो फटका बसलेला आहे तो फटका यशवंत जाधव यांच्यामुळे बसलेला आहे. मी आकडेवारीवर बोलणार आहे, मी तुम्हाला उगाच भावना किंवा काही सांगत नाहीये. याचं कारण काय तर यशवंत जाधव यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना सोडणं याबद्दल या मतदारसंघामध्ये नाराजी होती. इथून भायखळ्यातून पहिली महिला आमदार होण्याचा मान yamini jadhav यांना मिळाला होता. त्या स्वतः एमकॉम आहेत. त्या यशवंत जाधव यांच्या तुलनेत त्या खूपच विनम्र आहेत, खूपच विनम्र आहेत आणि त्यांना त्यांच्याकडे असलेल्या गोष्टींचा माजही नाहीये जसा जो यशवंत जाधवांना आहे. आणि त्यामुळे त्या विजयी होतील असं मुख्यमंत्र्यांना वाटत होतं. काही काळापूर्वी त्या आजारी होत्या. मी मुख्यमंत्र्यांना म्हटलं की यांना उमेदवारी देण्यामागचं कारण काय, तर त्यांनी अत्यंत मोकळेपणानं सांगितलं की महिला आहेत, सुशिक्षित आहेत, चांगलं काम करू शकतात आणि शिवसेनेची पहिली एक महिला खासदार दिल्लीत जाईल असा माझा त्यामागचा उद्देश आहे आणि त्यामुळे त्यांना मी ही निवडणूक लढवण्यासाठी संधी दिलेली आहे. ती संधी त्यांनी उशिरा दिली, हा त्यातला एक महत्वाचा भाग. आता दुसरा, या जिथून भायखळ्यातून आमदार आहेत तिथूनच त्या पिछाडीवर पडलेल्या आहेत. आता त्यांच्या पिछाडीबद्दल सांगायचं तर त्यांना भायखळ्यामध्ये शा मतं पडली चाळीस हजार आठशे सतरा आणि अरविंद सावंतांना तिथून मतं पडलेली आहेत शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं पडली आहेत मित्र हो. पासष्ट पूर्णांक चार इतकी त्यांची टक्केवारी आहे आणि यामिनी जाधवांची टक्केवारी आहे फक्त तीस पूर्णांक सात. आता इथून जो सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांचा जो लीड आहे याच्यापेक्षा आणखी मोठा लीड त्यांना कुठे मिळू शकतो असाच एक प्रश्न आपल्या समोर निर्माण होतोय. असाच लीड त्यांना आणखी जो दिलेला आहे तो दुसरा मतदारसंघ आहे अरविंद सावंतांसाठीचा अत्यंत लकी मतदारसंघ ठरला तो म्हणजे मुंबादेवी. इथून अरविंद सावंतांना सत्याहत्तर हजार चारशे एकोणसत्तर मतं पडलेली आहेत तर यामिनी जाधवांना छत्तीस हजार सहाशे नव्वद मतं पडली आहेत. यामिनी जाधवांची मताची टक्केदारी टक्केवारी किती आहे? फक्त एकतीस टक्के आणि अरविंद सावंतांच्या मताची टक्केवारी किती आहे? साडे पासष्ट टक्के. मित्र हो, चाळीस हजार सातशे एकोणऐंशी मतांची आघाडी आहे. आता इथे काय झालंय ते पण तुम्ही समजून घ्या. या भागामध्ये रईस शेख जे महापालिकेपासून खासदार की परि आमदारकीपर्यंतचा त्यांचा जो प्रवास आहे तो जर आपण पाहिला तर muslim समाजामध्ये किंवा अगदी तळागाळातल्या लोकांमध्ये जाऊन काम करणारा नेता म्हणून रईस शेख यांच्याकडे पाहिलं जातं. शांतपणे आपलं काम करायचं आणि लोकांचं होईल तेवढं. पण हेच रईस शेख महापालिकेत असतानाही त्यांची मैत्री कोणाबरोबर होती वगैरे याच्यावरचा आपला एक वेगळा व्हिडिओ आपण करणार आहोत. आणि जे मुंबईतली जी काही पडझड झाली त्याच्या मागे हे सगळं काय होतं ते पण मी आपल्याला सांगणार आहे. पण त्याच रईस शेख यांनी अरविंद सावंतांचं काम मात्र मन लावून केलं. दुसरे सदग्रस्त आहेत अमीन पटेल. अमीन पटेलांनी ज्या पद्धतीचं अरविंद सावंतांचं काम केलंय मित्र, एक आमदार चक्क हातात मतदारांच्या फाईल घेऊन त्या संपूर्ण फाईल स्वतः अगदी स्क्रुटिनी करत होते त्याचे, त्यातलं काय योग्य काय अयोग्य कोण कुठे राहत या सगळ्या गोष्टी अमीन पटेलांनी केल्या आणि तिथून ते फायद्यात आले. आता इथे आणखी एक अरविंद सावंतांना रुखरुख लावणारी गोष्ट काय तर जिथून aaditya thackeray निवडून येतात त्या varli विधानसभा मतदारसंघामध्ये फारसा लीड अरविंद सावंत यांना मिळू शकलेला नाहीये. तिथे त्यांना फक्त सहा हजार सातशे पंधरा मतांचा लीड मिळालेला आहे. म्हणजे मित्र हो, जर पुढच्या वेळेला aaditya thackeray या varli मतदारसंघातून उभे राहिले तर तिथून धोक्याची घंटा वाजू शकते. आणि या आधीच मी आपल्याला सांगितलेलं आहे मागच्या एका माझ्या व्हिडिओमध्ये की आता वरळीमधून aaditya thackeray निवडणूक लढणार नाहीत. इथून जी अरविंद सावंतांना मतं पडली होती ती किती पडली होती? चौसष्ट हजार आठशे चव्वेचाळीस आणि यामिनी जाधवांना मतं पडली होती अठ्ठावन्न हजार एकशे एकोणतीस. आता यावरून आपण समजू शकतोय की कशा पद्धतीत मुंबादेवी आणि भायखळ्यातल्या muslim समाजाने भरभरून मतदान केलंय अरविंद सावंतांना आणि त्यामुळे ते जिंकून आलेले आहेत. जवळपास बावन्न हजार मतांनी ते जिंकून आलेले आहेत. आता या गोष्टींचा जर आपण विचार केला तर हे झाले दोन मतदारसंघ. तिसरा मतदारसंघ आहे ईशान्य मुंबईचा म्हणजे उत्तर पूर्वेचा मतदारसंघ आहे. संजय पाटील विरुद्ध मिहीर कोटेचा अशी तिकडे लढत झाली होती. हा विजय म्हणजे निव्वळ muslim मतांवर संजय पाटील निवडून आलेले आहेत. आणि आता कदाचित बघा, muslim मतांवर जरी निवडून आलेले असले ते, याचं कारण काय, तर जिथे गुजराती भाषिक होते तिथे एक लाख वीस हजार मतं मिहीर कोटेचांना पडली, म्हणजे मुलुंड हा मतदारसंघ. पण तिथे भाजपबद्दल असलेली जी प्रचंड नाराजी आहे, कारण तिथला जो पी ए पीचा प्रकल्प आहे हा इथल्या खासदारांच्या आणि आमदारांच्या अंगलट येणार हे मी आपल्याला सांगितलं होतं, तर ते तसंच घडलेलं आहे. आता अशी इथे बघा, दुसरा जो मतदारसंघ आहे ज्याने संजय पाटील यांना हात दिला तो आहे मानखुर्द शिवाजीनगर. तिथून एक लाख वीस हजार मतदान कोणाला झालं? संजय पाटीलांना. तर फक्त अठ्ठावीस हजार मतदान जे आहे ते तिथून झालं, अठ्ठावीस हजार एकशे एक मतं पडली मिहीर कोटेचांना. म्हणजे तिथली जी आघाडी आहे ती एक्क्याण्णव हजार आठशे नव्याण्णव मतांची, आणि या आघाडीला बांगलादेशी आघाडी असं म्हणण्याचं काम भाजपच्या नेत्यांनी सुरू केलेलं आहे. मिनी पाकिस्तान असंही त्यांनी त्याला म्हटलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे, मग जर तुमचा खासदार तिथे होता गेली दहा वर्ष मनोज कोटक, तर मग हे मिनी पाकिस्तान वाढलं कसं? हे मिनी पाकिस्तान इतकं स्थिरावलं कसं? या प्रश्नाची उत्तरं भाजपला द्यावी लागतील. ते दुटप्पी लोक आहेत, त्यांच्या नादाला काही लागलं नाही पाहिजे, कारण ते स्वतःचं असेल ते कीर्तन आणि दुसऱ्याचं असेल ते तमाशा असे म्हणणारी जी काही भाजपमधली मंडळी आहेत ती हे सगळं असं म्हणतायत. आता मला सांगा, घाटकोपर पश्चिमेकडचा जो भाग आहे तिथली मी आकडेवारी आपल्याला सांगतो. घाटकोपर पश्चिमेमध्ये जी काय आकडेवारी आपल्या समोर आलेली आहे ती देखील काहीशी त्रासदायक आकडेवारी आहे. आता कोटेचा यांना कोटेचा यांना तिथून जी मतं पडलेली आहेत त्या मतांचा जर आपण विचार केला तर मानखुर्द शिवाजीनगर आणि मुलुंड या दोन मतदारसंघांचा आपण विचार केला. आता कोटेचा यांना घाटकोपरमधून जी मतदान जे झालेलं आहे घाटकोपर वेस्टमधून, ते मतदान किती आहे? एकोणऐंशी हजार एकशे बेचाळीस इतकं मतदान झालेलं आहे. हे कोणाला झालेलं आहे? हे संजय पाटील यांना झालेलं आहे. आणि कोटेचा यांना किती मतदान झालेलं आहे? त्रेसष्ट हजार तीनशे सत्तर. म्हणजे कोटेचांना बेचाळीस टक्के मतदान मतं मिळालेली आहेत, तर संजय पाटील यांना बावन्न पूर्णांक चार टक्के मतं मिळालेली आहेत. म्हणजे इथे साधारण तीन हजार चारशे अठ्ठावन्न इतक्या मतांचा जो फरक आहे, या फरकामुळे म्हणजे ही जी काही इथली पिछाडी आहे, जर आपण पाहिलं तर विक्रोळी, त्याचप्रमाणे भांडूप या मतदारसंघांमध्ये म्हणजे जिथे मराठी भाषिक आहेत तिथे कमालीची नाराजी ही मिहीर कोटेचा यांच्याबद्दल होती. आणि दुसरं आणखी मला आपल्याला एक सांगायचं आहे की जी हायलाईट मी या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगितली की aaditya thackeray यांच्या मतदारसंघामध्ये म्हणावी तशी आघाडी मिळू शकली नाही. स्वतः yamini jadhav या जिथून विधानसभेत निवडून जातात तिथून त्यांना लीड घेता आलेला नाहीये. तशीच आणखी एक महत्वाचा हायलाईट मी याच्यातला आपल्याला सांगणार आहे.
हा भाजपचा बालेकिल्ला असताना, घाटकोपर पश्चिमेकडे भाजपचा आमदार असताना तिथून मिहीर कोटेचा यांना लीड मिळालेला नाही. त्याचप्रमाणे गुजराती विरुद्ध मराठी असा वाद करून गुजराती भाषिकांना एकटवण्याचा किंवा एकत्र आणण्याचा प्रयत्न जो काही भाजपच्या नेत्यांनी केला तो अंगलट आला. आणि तिसरं म्हणजे भाजपमधल्याच काही लोकांनी मिहीर कोटेचा यांच्या विरोधात काम केलेलं आहे, त्याचे पुरावे भाजपच्याच काही नेत्यांनी माझ्यापर्यंत पाठवलेले आहेत, त्याच्यावरचाही व्हिडिओ आपल्याकडे येईल. पण आता एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, uddhav thackeray यांचा विजय हा भगवा नाहीये, तो हिरवा आहे. हे जे काही संदीप देशपांडे म्हणतायत ते काय म्हणतायत ते आधी आपण बघूया.
मतदानाचा निकाल आला आणि तुम्ही जर आकडेवारी बघितलीत तर ज्या उबाठा ज्यांचं परंपरा सांगते की आम्ही बाळासाहेबांची परंपरा आम्ही मानतो आणि हे बघतो, तर मला असं वाटतं बाळासाहेबांचं एक वाक्य होतं, तो व्हिडिओ पण आहे, आपण बघू शकता, की ज्या पद्धतीने ते एकत्र आले त्या पद्धतीने तुम्ही एकत्र यायला पाहिजे, नाहीतर ही mumbai हातची जाईल आणि कोणाच्या हातात जाईल हे बाळासाहेबांनी त्यांच्या भाषेत म्हटलेलं आहे, मुसलमानांच्या हातात जाईल. आणि आज त्याच लोकांच्या जीवावर तुम्ही हा विजय मिळवलेला आहे. तुमच्या काही क्षणिक विजयासाठी तुम्ही आज mumbai ला आणि देशाला पणाला लावताय हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा विजय जो झालाय ना तुमचा, हा भगवा नाहीये, हा हिरवा विजय आहे. आणि हा हिरवा रंग जेव्हा तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करेल, आज तुमच्या विजयात त्यांनी सहभाग घेतलाय, पण आज जेव्हा तुम्हाला त्रास द्यायला सुरुवात करेल ना, त्यावेळेला निश्चितपणे बाळासाहेबांचे ते शब्द तुम्हाला आठवतील.
आता आपण पाहिलं की संदीप देशपांडे काय म्हणाले, तर एकूणच शिवसेनेची वाटचाल ही आता सर्व धर्म समभावाकडे जरी चाललेली असली तरी शिवसेना प्रमुखांनी जी काही वर्षांपूर्वी धोक्याची घंटा वाजवलेली आहे ती uddhav thackeray यांना ऐकू येते का ते पाहायचंय. जाता जाता शिवसेना प्रमुख काय म्हणाले होते ते आपण बघूया.
शपथ घ्यायची ती ही घ्या की जसे ते एकवटले तसेच आम्ही सुद्धा एकवटल्याशिवाय राहणार नाही. तर आणि तरच या या लांड्यांना तुम्ही टक्कर मारू शकाल, नाही तर mumbai च काय maharashtra गिळतील, देश गिळतील. ते पाप आपल्याकडनं होता कामा नये. त्याला आपण पुरून उरू हो, त्याला आपण भीत नाही. पण नुसता एक फतवा गेला, गेल्याबरोबर सगळ्यांनी एकजुटीनं रांकेनं. आणि आम्ही आम्ही लंडन बघून आलो, आम्ही हॉलंड बघून आलो, आम्ही न्यूझीलंड बघून आलो, अमुकलंड बघून आलो. काय आहे काय हे चाललं?
घर बसल्या बघताय तो तिकडे जायला कशाला पाहिजे सगळं? म्हणजे नकाशावरून, नकाशावरून मी म्हणतो, असा गैरसमज करू नका, नकाशावरून. बरोबर.
मित्र हो, आता आपल्या लक्षात आलं असेल, आपल्याला असं वाटतं का शिवसेनेचा मुंबईतला विजय हा भगवा नसून हिरवा आहे आणि असाच हिरवा विजय जर ते मिळवत राहिले तर ते शिवसेनेसाठी किती योग्य आहे किंवा किती अयोग्य आहे? किंबहुना अशा पद्धतीचे मतांच्या मतपेट्यांचे राजकारण करून जर एक आंतरराष्ट्रीय शहर आपण पुढे घेऊन जायला लागलो तर ते uddhav thackeray यांच्यासारख्या नेत्याला शोभणारं आणि झेपणारं आहे का, हाच माझा या व्हिडिओतला प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंची वाटचाल कुठल्या दिशेने चाललेली आहे? muslim मतपेढ्यांचं जे राजकारण आहे ते मशिदीमधून फतवे काढून करण्यात येतंय, याकडे आपण कसं पाहताय? आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण आपली कॉमेंट्स करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल अशी मी आशा बाळगतो मित्र हो. पण तुम्हाला जर सत्सद विवेक बुद्धीने हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.